Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
ओला दुष्काळ ज्याप्रमाणे ज्या योजना असतात, म्हणजे शुल्क माफ असेल, शैक्षणिक शुल्क माफ असेल किंवा वीज जी थकबाकी आहे ती माफ केलेली आहे, कशा पद्धतीने?
नाही, नक्कीच. म्हणून आम्ही म्हणतोय की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. कर्जमाफी होऊन जाते, फी माफी होऊन जाते, लाईट बिल माफ होऊन जाते आणि तीच परिस्थिती आता ह्या शेतकऱ्यावर आली आहे. खास करून सोलापूर मराठवाडा भागात तुम्ही बघा, एक तर जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची पाळी मागितली जाते तेव्हा देत नाही आणि आता जेव्हा एवढं सगळं आहे तेव्हा तुम्ही, हे नैसर्गिक नाही आहे, हे शासनाने केलेली ही अतिवृष्टी आहे आणि शासन जबाबदार आहे. आयुष्य, संसार उद्ध्वस्त झाले शेतकऱ्यांचे. कमीत कमी एवढं तर अपेक्षित आहे की ओला दुष्काळ जाहीर करण्यास तुम्हाला काय अडचण आहे? आणि एकतर तुम्ही तुमचं प्रस्ताव पाठवायला पण एवढा वेळ केला दिल्लीला महाराष्ट्र शासनाने. ही दिरंगाई का? आमच्या शेतकऱ्यांवर एवढा अन्याय ह्या ट्रिपल इंजिन सरकारकडून का केला जातो?
ताई, चीफ जस्टिस ऑफ इंडियनवरती
तुम्ही फक्त दुष्काळ म्हणाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.